नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण TCS IBPS पॅटर्ननुसार सरळ सेवा भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका नगर परिषद भरती, येणाऱ्या काळात तलाठी भरती तसेच MPSC UPSC सरळ सेवा कंबाईन अशा विविध परीक्षेसाठी TCS IBPS पॅटर्ननुसार जे प्रश्न विचारले जातात तर त्याच्यामध्ये मराठी हा विषय जो आहे तर तो खूप स्कोरिंग विषय आहे आणि त्या स्कोरिंग विषयाचे आपण जे आहे तर लेक्चर घेऊन येत असतो. तर मराठी विषयाचे जे मराठी ग्रामर हा जो विषय आहे तर त्याच्यावरचे आपण डिटेलमध्ये पूर्ण ग्रामर जे आहे तर ते फ्रीमध्ये लेक्चर घेऊन आलेलं होतं. तर याचं आजचं जे लेक्चर असणार आहे मराठी ग्रामरचं ते तिसरं लेक्चर असणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण आज पाहणार आहोत स्वरांचे प्रकार. मग स्वरांचे प्रकार किती असतात त्याच्याविषयीची सविस्तर माहिती, स्वरांसंदर्भातली संपूर्ण डिटेल आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि येणाऱ्या काळातल्या परीक्षेसाठी तुम्हाला एक मार्क देऊन देणारा हा विषय असणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओला व्यवस्थित पहा आणि हवं असेल तर नोट्स काढून घ्यायला विसरू नका. याचं PDF हवं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तिथून PDF पण मिळून जातील. तर आज आपण पाहणार आहोत स्वरांचे प्रकार. लेक्चर आपलं असणार आहे तिसरं. तर स्वरांचे प्रकार जे आहेत ते एकूण किती असतात? तर स्वरांचे एकूण 3 प्रकार असतात. मग त्याच्यामध्ये ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर असे 3 प्रकार असतात. तर मग ऱ्हस्व स्वर जो आहे तर तो आपण एक्सर्ट करणार आहेत, म्हणजे एकदम डिटेलमध्ये पाहणार आहोत. ज्या स्वरांना उच्चारण्यास कमी कालावधी लागतो, ज्यांचा उच्चार आखूड म्हणजे कमी कालावधीमध्ये होतो त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. वर्णमालेत अ, इ, उ, ऋ, लु हे 5 ऱ्हस्व स्वर आहेत. ज्यांचा उच्चार करताना आपल्याला एकदम कमी कालावधी लागतो त्याला ऱ्हस्व स्वर म्हटले जातं. तर दुसरा स्वर जो आहे तर तो असणार आहे दीर्घ स्वर. दीर्घ स्वर जो असतो तर त्याला उच्चार करण्यासाठी लांबट उच्चार होतो. ज्या स्वरांचा उच्चार जास्त कालावधी मध्ये होतो म्हणजे करता येतो किंवा लांबट उच्चार होतो त्यांना दीर्घ स्वर असे म्हणतात. वर्णमालेत आ, इ, उ याशिवाय ए, I, ओ, औ हे अ देखील स्वर जे आहेत ते दीर्घ स्वराचे प्रकार आहेत. तर त्यानंतर आपण तिसरा स्वर पाहणार आहोत संयुक्त स्वर. संयुक्त स्वर जे असतात तर ते कशा प्रकारचे असतात? तर दोन स्वरांच्या एकत्रीकरणाने निर्माण झालेल्या स्वरांना जे स्वर असतात त्यांना संयुक्त स्वर असे म्हटले जातं. वर्णमालेत खालीलप्रमाणे संयुक्त स्वर आहेत. ए जे आहे तर ते अ प्लस ई किंवा ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ईने सुरू झालेला आहे म्हणजे बनलेला आहे. ऐ जे आहे तर आ प्लस ई ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ईने तयार झालेला आहे. ओ जे आहे तर ते अ प्लस ऱ्हस्व किंवा दीर्घ ई जे आहे त्याने तयार झालेला आहे. आणि औ जे आहे तर ते आ प्लस ऱ्हस्व उ किंवा दीर्घ ऊने तयार झालेला जो स्वर आहे त्याला संयुक्त स्वर असे म्हटलं जातं. तर ए, I, ओ, औ हे जे संयुक्त स्वर आहेत ते कसे तयार झाले त्याच्याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहिली आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत स्वरांचे उच्चार स्थानावरून स्वरांचे जे आहेत दोन प्रकार पडतात. तर मग सजातीय स्वर जे आहेत म्हणजे एका जातीतले जे स्वर असतात त्याला सजातीय स्वर म्हणतात आणि विजातीय स्वर जे असतात तर त्याला वेगवेगळ्या जातीतून आलेले जे असतात त्याला विजातीय स्वर असे म्हणतात. सजातीय स्वरामध्ये अ, आ, इ, ई, उ, ऊ हे स्वर येतात. तर विजातीय स्वर जे असतात ते ए, I, ओ, औ हे जे आहेत तर ते विजातीय स्वरांचे प्रकार आहेत. तर सजातीय स्वर जे असतं एकाच उच्चारस्थानातून निर्माण झालेल्या स्वरांच्या जोडीला सजातीय स्वरांची जोडी असे म्हणतात. तर अ, आ, इ, ई, उ, ऊ आणि सजातीय स्वरांच्या जोड्या ज्या आहेत तर त्या असतात. तर विजातीय स्वर जे आहेत बाकी जे राहतात वगळता उर्वरित सर्व जोड्या ज्या आहेत विजातीय स्वरांच्या असतात. त्याच्यामध्ये रू, लू, ए, I, O, औ, अ, इ, आ, उ हे जे असतात ते सजातीय स्वरानंतर राहिलेले उर्वरित जे असतात ते विजातीय स्वरामध्ये मोडतात. तर आपण विजातीय स्वर जे आहे तर त्याच्या संदर्भातली व्याख्या पाहणार आहोत. विजातीय स्वरांची व्याख्या जी आहे तर ती भिन्न उच्चारस्थानातून निर्माण झालेल्या स्वरांच्या जोडीला विजातीय स्वरांची जोडी असे म्हणतात. तर सजातीय स्वरांच्या जोड्या वगळता उर्वरित सर्व जोड्या ज्या आहेत ते विजातीय स्वरांच्या असतात. मग उदाहरणार्थ रू, लू, ए, I, ओ, औ, अ, इ, आ, उ हे जे आहेत ते सर्व विजातीय स्वरांच्या जोड्यामध्ये येतात. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत स्वरादी. ज्या वर्णाचा उच्चार करण्यापूर्वी स्वराचा उच्चार करावाच लागतो त्या वर्णांना स्वरादी असे म्हणतात. मग वर्णमालेत अ, अम आणि आहा ह्या दोन स्वरादी आहेत तर मानल्या जातात. तर मग अनुस्वार जो असतो ते अमवर असतो आणि आहावर विसर्ग असतो. तर आता आपण त्याच्याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. अनुस्वार जे आहे जेव्हा एका वर्गापाठोपाठ दुसऱ्या वर्णापाठोपाठ म्हणजे वर्णापाठोपाठ दुसरा वर्णाचा लागलीच उच्चार होतो, तो उच्चार पहिल्या वर्णाच्या डोक्यावर बिंदू स्वरूपात दर्शवला जातो, त्या बिंदूस अनुस्वार असे म्हणतात. तर अनुस्वाराचा उच्चार करण्यास पहिल्या स्वरांचा उच्चार करावाच लागतो म्हणून त्या स्वरादी असे म्हणतात. तर स्वरादीचे उदाहरणं कसे असतात? पतंग, पत प्लस अंग हे जे आहे ते is equal to पतंग असं होतं. तर सारंग, सार प्लस अंग हे जे आहे तर ते सारंग असं होतं. तर उच्चार करताना जे आहे तर वर्णाच्या डोक्यावर जे आहे ते बिंदू स्वरूपात दर्शवला जातो. तर विसर्ग जो असतो तर जेव्हा अक्षरावर आघात करायचा असतो तेव्हा त्या अक्षरासमोर एकाखाली एक जे दोन बिंदू दर्शवतात त्यांना विसर्ग असे म्हणतात. तर विसर्ग म्हणजे श्वास सोडणे होय. या विसर्गाचा उच्चार करण्यापूर्वी स्वर आणि ह यांचा उच्चार करावाच लागतो म्हणून विसर्गात स्वरादी मानतात. उदाहरणार्थ स्वतःचे, दुःख इत्यादी जे आहेत आपण उच्चार जे आहे तर त्याच्यावर आघात करून म्हणतो म्हणून त्याला विसर्ग असे म्हटलं जातं. तर हे होतं आपण आज स्वरांचे जे प्रकार आहेत तर त्याच्याविषयीचे सविस्तर व्हिडिओ जो आहे तर तो तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मराठी व्याकरणाचा हा तिसरं लेक्चर होतं. येणाऱ्या काळामध्ये TCS IBPS पॅटर्ननुसार सर्व प्रकारचं जे ग्रामर आहे मराठी ग्रामरचा टोटल आपण आज आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओ सिरीज पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे येणाऱ्या काळात मराठी ग्रामर तुमचं पक्कं होऊन जाईल आणि त्याच्याविषयीचे जर नोट्स हवे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन करून ठेवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.